आणि हे बघा, हा भयानक माझा हेअरफॉल होतोय अक्षरशः, की अक्षरशः मला असं की मी टकली तर नाही होऊन जाणार.
कोळंबी म्हणजे
कोळंबी म्हणजे झिंगे. बीट कसं दिलं?
तीसला पाव लावले, तीसला पाव, एक पाव करून द्या.
जा ना, जा ना तू.
चला चला चला. काय होती तू आणि काय झाली तू, कोण होती मी आणि कोण झाली. हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आत्ता घड्याळामध्ये तुम्हाला ना पाच वाजलेले दिसत आहेत, जे सकाळचे नाही तर संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि तेव्हा मी कपडे सुकायला टाकते आहे. तर ना सध्या असं स्ट्रेसफुल आणि हेक्टिक शेड्यूल असल्यामुळे कामांचं म्हणजे घरातल्या कामांचं जे शेड्यूल बिघडलेलं आहे ना, ते कसं लाईनीवर येईल माझं मलासुद्धा कळत नाही आहे. तर हेच मी आजच्या व्हिडिओमधनं शेअर करणार आहे तुमच्याशी. तर सुरुवात झालेली आहे कामांची, अर्धे कामं झाले, त्याच्यानंतर मी हे शूट करते आहे, कारण तेच तेच कामं असतात त्याच्यामुळे. आणि आत्ता मी ते सगळं आवरून कपडे सुकायला टाकायचं शेवटचं काम आवरून मी बेडरूममध्ये आलेली आहे तयारी करण्यासाठी. मी आज खूप दिवसानंतर असं बोलते आहे डायरेक्ट, मलाच नाही माहिती मी असं किती दिवसांनी बोलते तर, कारण आता कॉन्फिडन्स ना खूप गेलेला आहे. खूप दिवस झाले मी व्हिडिओ शूट करत नाही. टायटल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की काय दुष्परिणाम झाले आहेत सगळ्या ह्या गोष्टीचे. फायदे पण आहेत, तोटे पण आहेत. आता मी सगळा काही तो व्हिडिओ नाही करत आहे, पण जनरली असं झालं आहे ना की मला दोन तीन पर्सनल डी एम आलेले आहेत इंस्टाग्रामला आणि व्हॉट्सअपला पण, की जे माझे व्हिडिओज असे रेग्युलर बघतात. सॉरी, कॉन्फिडन्स लो झाला इथे चाललेलं होतं, मध्येच कॉल आला आणि डिस्कनेक्ट झालेला होता व्हिडिओ. तर आता कंटिन्यू करते मी. हां, तर आता ना असं झालेलं आहे की खूप इच्छा असते आवडतं काम करायची. यूट्यूब हे माझं पॅशन आहे, ड्रीम आहे, पण तरी पण नोकरीमुळे मी त्याच्याकडे अजिबात लक्ष नाही देऊ शकत. आणि आत्ता मला जायचं आहे आईकडे, म्हणून मी तयारी करत करत तुमच्याशी बोलते आणि थोडीशी माझी स्टोरी पण ऐकवते की मला जो आनंद होता ना की असं खूपच छान जॉब वगैरे, पण आत्ता असं कळतं एक म्हणजे ते नाही म्हणत नव नव्या नवरीचे नऊ दिवस लाड, अगदी तसंच झालेलं आहे. हे वर्ष असं खूप स्ट्रेसफुल, हेक्टिक आणि प्लस हे मी प्रूफ ठेवलेलं आज की माझा हेअर फॉल किती जास्त होतो, याच्यापेक्षा दुप्पटचा होतो दिवसभरात. एवढेच केस माझे अजून गळतील आणि आता परत निघेल. मी हे काढून घेते. आता हा हेअरफॉल थांबवण्यासाठी मी चांगलं हेअर ऑइल पण नाही बनवू शकत आहे. मी जे हेअर मास्क वगैरे आधी जे आपले हेअर्सचे व्हिडिओ व्हायरल गेलेले आहेत आणि ते सगळं मी छान छान केअर करायची ना हेअर केअर, त्यालासुद्धा वेळ मिळत नाही. तर सगळ्यात जास्त जर लॉस कुठे असेल ना तर स्वतःच्या तब्येतीचा होतो आहे. नोकरीमुळे मी स्वतःला गमवलं ॲक्च्युली, इतका मोठा लॉस झाला आहे. म्हणजे हॅशटॅग सेल्फ लव हे माझ्या तत्वांमध्ये बसणारं खूप महत्त्वाचं वाक वाक्य होतं, पण आता असं झालं आहे की ते कुठेतरी विसरून गेलं आहे. आठवड्यातनं दोन ते तीन दिवस तर मी कंटिन्यू पेशंट असते, बेड रेस्ट असतो स्कूलमधनं घरी आल्यानंतर. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या शेअर कराव्याशा वाटतं पण शेअर नाही करत. पण आता ना अति होतं आहे. एवढ्या कमी वेळामध्ये बी पीचा त्रास लागला, म्हणजे बी पी हाय नाही पण लो खूप होऊन जाते. सत्तर ही बी पी आयुष्य, म्हणजे मला नाही वाटलं होतं की मी as a health conscious person असून माझ्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी घडतील, पण असो आता याला आपण काहीच नाही करू शकत. पॉझिटिव्ह वेने घेतलं तर ओके आहे, पण जर असं खूप प्रॅक्टिकली विचार केला ना तर ना खूपच असं म्हणजे खूप असं स्ट्रेसफुल लाईफ झालेली आहे आता. म्हणजे असं एक आपण जे बघतो ना की जॉब आणि बाकी सगळ्या गोष्टी खूप इझिली मॅनेज होतात ना, तर तिथे हेल्पिंग हँड पण एक असतो. उप्स, माझ्याकडे हेल्पिंग हँड पण नाही, आम्ही तिघंच असतो आणि असं कामासाठी बाई पण नाही लावू शकत, कारण छोटं कुटुंब आहे, त्यात रेंटचं घर आहे, आमचा दोघांचा टायमिंग व्यवस्थित नसतो, तिघं घराच्या बाहेर असतो आणि सध्या फिनान्शियली पाहता मी पण तेवढं अफोर्ड नाही करू शकत, हा एक ट्रू फॅक्ट आहे. त्याच्यामुळे ना सगळं असं विस्कटल्यासारखं झालेलं आहे. पण तरी मी प्रयत्न करते की कनेक्टेड राहू तुमच्या सगळ्याबरोबर. एखाद्या व्हिडिओमध्ये मी फुरसतमध्ये सांगेल की ॲक्च्युअल मला फायदे आणि तोटे काय आहे. तुम्हाला असा जर व्हिडिओ बघायचा असेल की नोकरी केल्याचे फायदे आणि तोटे, नक्की कमेंट करा. फायदे पण आहे, तोटे पण आहे, पण मॅक्झिमम आता तोटे मला दिसत आहेत. आधी मला फक्त फायदे फायदे दिसले, माणूस स्वार्थी होतो ना पैसा दिसल्यावर, पण हवा तसा पैसा मिळत नाही. आणि हे बघा, हा भयानक माझा हेअरफॉल होतोय अक्षरशः, की अक्षरशः मला असं की मी टकली तर नाही होऊन जाणार असं मला वाटायला लागलेलं आहे आता. खूप भयानक हेअरफॉल होतोय. स्वतःकडे मला सगळेच म्हणायला लागले की तू स्वतःकडे लक्ष दे. तर ते नाही का, काय होती तू आणि काय झाली तू, कोण होती मी आणि कोण झाली, असा हा माझा आयुष्याचा भाग झालेला आहे. स्लिम ट्रिम असणारी मी, माझं पोट वाढून गेलं. आता काय सांगू बाबा, या सगळ्या गोष्टी होतात. तर आता मी आधी तयार होऊन घेते, आईकडे जायचं आहे. एक छान रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी, तर आधी तयार होते आणि मग बोलते तुमच्याशी.
प्रत्यक्ष म्हणा किंवा अप्रत्यक्ष म्हणा, बोलायला ना खूप आवडतं मला ॲक्च्युली. माहिती नाही आता किती दिवसांचं मी बोललेली नाही ना तुम्ही तुम्हा सगळ्यांशी, तर म्हटलं की चला बोलूया, पण म्हटलं जाऊ दे व्हिडिओ जास्तच लांब होईल आणि काही जणांना बोरही व्हायला लागेल, त्याच्यामुळे मग मी म्हटलं आवरून घेऊया. तयारी वगैरे केली आणि त्याच्यानंतर केस म्हणजे केस विंचरल्यानंतर ना मी ते केस असे एका कॅरीबॅगमध्ये साचवते. आता बहुतेक ठिकाणी केस आपले विकले पण जातात आणि त्याच्यावर भांडे पण मिळतात.
तर मी सत भांडेच घेते, पैसे तर काही घेत नाही, कारण काही काही भांडे खूप छान निघतात. मी एक दोन भांडे घेतलेले आहेत याच्या आधी, नेक्स्ट टाईम घेईल तेव्हा तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आता मी छान तयार झालेली आहे आणि आईकडे जाते आहे. ही पर्स तुम्हाला दाखवायची होती. मीशोवरनं मला काहीतरी दीडशे रुपयाच्या आत ही पर्स मिळालेली आहे. छान आहे, लाईट वेट आहे, छोटीशी आहे, फक्त याला झीप नाही, बटन लॉक आहे, एकच कप्पा आहे आणि असे दोन छोटे कप्पे आहेत. तर छान आहे पर्स, दीडशेच्या आत आहे आणि ओके, म्हणजे छान दिसते, सिम्पल आणि सोबर दिसते अशी मस्त. तर तुम्हाला घ्यायची असेल तर याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. चला, असा पसारा रोज घरात असतो. घरी आल्यानंतर हे सगळं मी आवरते. आता आईकडनं आल्यानंतर रात्री येईल आठ नऊ वाजता, तेव्हा हे सगळं आवरेल, कारण आता मला लवकर जाणं गरजेचं आहे, स्वयंपाक करायचा आहे तिथे म्हणून.
तोच पण घेऊन टाकते का मग तोच.
हम्म. बघते आता. आईकडे जाण्याआधी ना मला बाजारात जायचं होतं, कारण भाजीपाला घ्यायचा होता. तर जळगावचं कोण कोण आहे त्यांनी मला सांगा की हा एरिया कोणता आहे. तर मी आलेली आहे भाजी घेण्यासाठी. भर दादा निवडू द्याल ना, निवडून द्याल ना? हां, झालंय का तुमचं? भाजी बाजारात फक्त भाजीच नाही घेतली जात, तर असं चाऊ माऊ खाऊच्या पण वस्तू खूप साऱ्या आपण सगळे घेतच असतो. हा जो बाजार आहे ना तो जळगावचा आठवडे बाजार आहे. प्रत्येक गोष्ट इथे मिळते. सराफ बाजारापासून जवळच हा बाजार असतो आणि स्वस्तात मस्त अशा भाज्या इथे मिळून जातात. शेतकरी इथे विकायला आलेले असतात भाज्या वगैरे आणि प्रचंड गर्दी असते ॲक्च्युली, पण ना मज्जा येते कधी कधी. रोज नेहमी नाही जायचं, पण कधीतरी भाजी घ्यायला जायचंच इथे. आजी पाणी मारून मारून ओलं करते बीट. बीट कसं दिला?
तीसला पाव तीसला पाव, एक पाव करून द्या.
वीसला पाव, तीसला अर्धा. या बाजारापासून ना भरपूर अशा गोष्टी जवळच आहेत, जसं की फुले मार्केट झालं, जुने बसस्टँड झालं, सराफ बाजार झालं, अशा खूप साऱ्या गोष्टी या बाजारापासून जवळ पडतात. इकडे फुले मार्केटचा रस्ता जातो आणि जिथे मी पेरू वगैरे घेतले ना तिकडे सराफ बाजार येतो. हो,
हे काय आ?
काय सांगते काय?
ते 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 खेळायचं.
वारकरी संप्रदाय. हे काय? हे वासुदेव आहेत. हे वासुदेव आहे.
ते वासुदेव सारखे बोलता.
हे
कशाला घेऊन चालले म्हणे, म्हटलं काय काय सुचलं नाही.
हे वासुदेव सारखे बोलता.
हे वासुदेव, हे संत तुकाराम,
त्याचा येऊ म्हटलं खेळायला चांगलं टाका.
मम्मी मम्मी थांब ना.
शाळेत घेऊन जायचं.
संत ज्ञानेश्वर.
शाळेत पुढं तोंड टाकतं ना.
ओ
आणि हा पूर्ण वारकरी संप्रदाय.
शाळेत पण शाळेत.
बाजार वगैरे घेतल्यानंतर आम्ही डायरेक्ट आईकडे आलो. तर लाईट गेली होती त्यामुळे बसलो होतो, निधीची मज्जा चालली होती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी ना कोळंबीच्या दोन रेसिपी शेअर करणार आहे. तर ह्या कोळ कोळंबी ज्या आहेत त्या फ्रेश आहेत, जळगावला मिळत नाही. या गुजरातवरून वहिनीने पाठवलेल्या आहेत आणि त्या अशा हळद मिठामध्ये फ्राय करून पाठवल्या, त्याच्यामुळे त्या खराब नाही झाल्या. आणि दादा लवकर आला सहा सात तासात, तर ते फ्रीजमध्ये ठेवले होतं. तर कोळंबीचा रस्सा आणि कोळंबीचा ठेचा अशा दोन दोन रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
हाय आजी हाय करते. <laughs> आजी हाय करते. चला, आल्या आल्या स्वयंपाकाला लागलेलो आहे. मिरची किती टाकायची याच्यामध्ये? भाजी ही तिखट आहे का मग एवढी? बस. आज मस्त कोळंबीचा रस्सा, कोळंबीचा ठेचा. हे बघ धना पावडर, धना पावडर.
डायरेक्ट किचनमध्ये मी आणि आई होतो. मी करायला लागली की आईचं असं असतं, अगं तू थोडं थांब, बसून घे, कर. पण मला असं असतं की नको, गेल्या गेल्या आपण गप्पा मारायला बसलो की आपल्या गप्पा संपत नाही, म्हणून लवकर स्वयंपाकाला लागावं. तर ना अद्रक आणि लसूण सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं, एकास एक प्रमाण असं. त्याच्यानंतर खूप सारं धना पावडर, खूप सारे हिरवी मिरची याच्यामध्ये टाकायची. अद्रकचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आणि ते टाकायचे, लसूण टाकायचा आणि कोथिंबीर मला वाटतं वरतून टाकतात, तर मी ना आधीच टाकून दिली, त्याच्यामुळे भाजीचा रंग बदलला नाही तर एकदम असा टोमॅटोसारखा लाल रंग ह्या भाजीला येतो. आता ही ना खानदेशी पद्धत आहे, भरपूर याच्यात टोमॅटो, कांदा हे सगळं दळून टाकलं जातं. पण इकडे ना खूप साधे म्हणजे बिना मसाल्याची भाजी बनते. मसाला रही म्हणाल तर ते फक्त अद्रक असतं, जे थोडं चरकं असतं, पण तरी पण छान लागतं. तर हे सगळं ना दळून घ्यायचं. तर इकडे आई मला दळून देते, कारण आईने त्यांचं मिक्सरनं थोडंसं झॅन्टीमॅटिक आहे, माहिती नाही, पण ना ते असं खूप जोरात आवाज करतात, मला भीती वाटते. आई तिकडे ते दळत होती ना मसाला आमटीचा, तोपर्यंत म्हटलं की चला मी इकडे ठेशाच्या मिरच्या भाजून घेते. तर एकीकडे मिरच्या झाल्या, त्याच्यानंतर मग मसाला दळून झाल्यानंतर ना मी एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं. ह्या दोघं भाज्यांना ना तेल प्रचंड लागतं, मला ना जास्त तेलकट भाज्या आवडत नाही, म्हणजे मला खूप कमी प्रमाणात तेल घातलेल्या भाज्या आवडतात. पण आता हे नॉनव्हेज म्हटलं की त्याला तेल जास्त लागतंच. तो दळलेला मसाला कोथिंबीर टाकून दळला ना, त्याच्यामुळे असा ब्राउनिश कलर झाला त्याचा. पण जर कोथिंबीर न टाकता दळलं ना तर कलर छान येतो, पण असू दे, चव छान होती. आणि हे सगळं ना गरम तेलात टाकल्यानंतर छान मस्त असं एकजीव होऊ द्यायचं, तडका त्याला छान येऊ द्यायचा आणि थोडंसं पाणी टाकून ना झाकून ठेवायचं. म्हणजे ॲटलिस्ट मसाला छान असा शिजला पाहिजे, कारण शिजलेला जो मसाला असतो कच्च्या पक्क्या मसाल्यापेक्षा शिजलेला जो मसाला आहे तो खूप छान लागतो. तर म्हणून आता याला पाणी, थोडंच पाणी टाकायचं, म्हणजे आपलं मिक्सरचं भांडं वगैरे धुवून आहे ना ते पाणी याच्यामध्ये टाकायचं. आणि हा मसाला इकडे होतो तोपर्यंत मी इकडे कढई ठेवलेली होती आणि ती कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि कांदा टाकलेला आहे ठेशासाठी.
मस्त कोळंबीचा रस्सा तयार होतोय आणि इकडे कोळंबीच्या ठेस्याची तयारी.
कोळंबी म्हणजे
कोळंबी म्हणजे झिंगे,
ओ कसले झिंगे?
मस्त मोठे झिंगे म्हणतात याला, है ना.
ओ बघू. अरे कुठून आणले असे झिंगे? मी हे झिंगे कधीच नाही खाल्ले.
खाल्ले तू लहान होती तेव्हा, आपण मामाकडे जातो ना तिकडे मिळतात ते, आपल्या जळगावला नाही मिळत.
दोघं गॅ गॅस होते आणि दोघं भाज्या इझिली बनवू शकल्या असतात, म्हणून मी ॲट अ टाईम दोघं भाज्या लावल्या. एकीकडे रस्सा मसाला शिजत होता तोपर्यंत ठेचा लावून घेतला आणि कांदे लाल होत होते तोपर्यंत मसाला शिजला, मग त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकलं, म्हणजे कांदे होतील तोवर इकडे रश्श्याला उकळी आली की त्याच्यामध्ये कोळंबी टाकल्या की ते शिजत बसतील आणि दुसरीकडे ठेचा देखील होत जाईल. बघा इकडे उकळी यायला लागली आणि इकडे जे कांदे आहेत ते मस्त असे मऊसूत पण झालेले आहेत. त्याच्यानंतर या कांद्यामध्ये जो ठेचा कुटलेला किंवा दळून घेतलेला, आम्ही दळून घेतला कारण आई म्हटले की जाऊ दे उशीर होईल म्हणून, तर तो दळलेला ठेचा याच्यामध्ये टाकायचा. जाडसर दळलेला ठेचा आहे आणि एकजीव करून घ्यायचं आणि थोडं मीठ टाकलं. मीठ मी थोडं कमीच टाकलं आहे कारण वहिनीने हळद मिठामध्ये ना ते फ्राय करून पाठवलेले, त्याच्यामुळे एक नंबर लागतात, काजूसारखे लागतात हे. आणि मला असं वाटतं मी दोन तीन वर्षानंतर, आता जवळजवळ दोन वर्षापूर्वी गेलेली होती दादाकडे, तेव्हाचे मी आत्ता हे खाते आहे. कारण नाशिक म्हणू दे किंवा भुसावळ किंवा जळगाव इथे हे असे प्रॉपर आणि फ्रेश मिळत नाही. तिकडे समुद्राचे हे सगळे सी फूड येतं रोजच्या रोज ताजं विकायला, तर त्यांच्या इकडे ना असं फ्रेश मिळून जातं आणि सी फूड हे फ्रेश खाल्लेलंच कधीही चांगलं असतं. त्याच्यामुळे मग हे दोन वर्षानंतर आम्ही खात आहोत. तर खूप जास्त असं तोंडाला पाणी पण सुटत होतं बनवताना की अरे कधी पटकन आपण स्वयंपाक करू आणि जेवणाला बसू. बघा तिकडे ठेचा झाला, त्याच्यानंतर इकडे उकळी छान आली होती. मग याच्यामध्ये मी ते जे मोठे कोळंबी होते ना ते याच्यामध्ये टाकून दिले. ह्या कोळंबीचा मला एवढा क्रेज आहे ना, तो कोळंबी मला कोळंबी बिर्याणी, कोळंबी पुलाव हे सगळं पण ट्राय करायचं आहे. पण आता काय करणार ना, इकडे जळगावला तर हे सगळं मिळत नाही. बघू नशिबात असेल तर नक्की बनवू आपण हे सगळं. चला तर आता आईने याच्यात कोथिंबीर टाकली, कारण ना आईचा हात भरलेला होता कोथिंबीर कापण्याचा, म्हणून आईला म्हटलं अगं तूच टाकून दे. कोथिंबीर टाकल्यानंतर कुठल्याही पदार्थाची चव जी आहे ना ती अप्रतिम लागते आणि लई भारी लागते, म्हणजे एक नंबरच. तर हे बघा इकडे मस्त असा कोळंबी ठेचा तयार झालेला आहे. मन मोकळा असा की प्रत्येक कोळंबी आपण मोजून घेऊ इतका छान तो ठेचा झालेला आहे. आणि त्याचा जो सुगंध होता तो असा घरभर पसरलेला होता, सगळ्यांच्याच पोटात कावळे कावकाव करत होते. त्याच्यानंतर ना इकडे कोळंबी रस्सा पण बऱ्यापैकी होण्यात आला होता. मला नाही वाटत की हे मी हंड्रेड पर्सेंट बरोबर बनवलं आहे. जो ठेचा मी बनवला तो छान झालेला.
हे झालं ताट वाढून. आजचा टेस्ट मेंबर दुसरा आहे. कसं झालंय मानव?
छान आहे.
टेस्ट ना करताच. इकडे निधी पण टेस्ट करते, निधी आमटी टेस्ट करते. बसा सगळ्यांनी. आणि मानव इकडे ठेचा टेस्ट करतोय.
छान झालंय. कसं झालंय? कसं झालंय? भाऊने टेस्ट नाही केलं अजून.
A few moments later.
आजी बाय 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 बाय. <laughs> चला
जा ना, जा ना, जा ना तू.
चला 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 चला. जेवण वगैरे झालं आणि सगळं काम वगैरे आवरून झालं, म्हणजे भांडे वगैरे क्लिनिंग आईकडची झाली आणि मग आम्ही घरी आलो. जेवण खरंच छान झालं होतं आणि कोळंबीचा रसा ना म्हणजे जास्त ते शिजून गेलं. पहिल्यांदा मी बनवलं तर मला अंदाजच नाही आला की ते किती वेळ शिजू द्यायचं. तर म्हणजे असं ते गारा वगैरे गचका नाही झालेलं होतं, पण त्याचं जे साल होतं ना ते नरम झालं होतं, जे इझिली निघत होतं. तर ते खाताना थोडी मजा नाही येत होती असं दादाचं म्हणणं होतं. आता तो नेहमी खात असतो तर त्याला माहिती, पण मला काही समजलंच नाही. असो, पण ठेचा खरंच अप्रतिम झाला होता. जर तुमच्याकडे अशी कोळंबी येत असेल ना तर तुम्ही असा ठेचा बनवून बघा, एक नंबर लागतो. आणि ज्याच्या तोंडाला चव नसेल ना आजारी पेशंटच्या, त्याच्या तोंडाला चव येऊन जाईल, एवढी मी गॅरंटी घेते. तर त्याच्यानंतर घरी आलो आणि घरी मी आधी दाखवलं होतं की हा पसारा असाच पडलेला असतो आमच्या इकडे. तर म्हटलं घरी आल्यावर आवरू, तर खरंच मी ते घेतलं. आणि निधीला ना आज सकाळी लवकर उठवलं होतं, तिची एक्झाम स्टार्ट झालेली आहे म्हणून साडेसहालाच उठली होती ती, तर तिला झोप येत होती. तर मग तिला म्हटलं तू झोप, मी कामं आवरून झाली की तुला झोपवते. तिचं असं आहे की मम्मी तू जवळ असली की तरच मला लवकर झोप येते, म्हणून तिला म्हटलं मी काम पण आवरते आहे, तुझ्याच जवळ आहे, तू झोपायचा प्रयत्न कर. पण मला माहिती होतं की ती झोपणार नाही, म्हणून म्हटलं की ठीक आहे चल तू लोळत तरी बस, तोपर्यंत मी बाकीचं आवरते. आणि पटापट पटापट कामाचा स्पीड वाढवला आणि मी सगळं आवरून घेतलेलं आहे. बऱ्याचदा असं होतं की इतका पसारा, इतक्या कपड्यांचा पसारा घरात असतो ना, तो मी अजूनपर्यंत शेअर केलेला नाही. पण आता कुठंतरी असं असं वाटतं की एक काळ होता की घर अगदी स्वच्छ राहायचं आणि आता एक वेळ अशी आलेली आहे की घराकडे इतकं दुर्लक्ष झालेलं आहे. जेवढं मी स्वतःकडे दुर्लक्ष केलेलं आहे ना, अगदी त्याच पटीने मी घराकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळे ना असं मनात एक खंत राहते की अरे काय काहीतरी म्हणजे काहीतरी सुटतंय हातातनं असं सतत वाटतंय मला. पण बघू आता काय, म्हणजे काहीतरी तर मार्ग निघेलच असं मला वाटतं, तर बघू. बेडरूमचा थोडाफार पसारा आवरून झाल्यानंतर म्हटलं की चला आता थोडंसं आपण की जे थोडंसं नॉर्मल मी रोज वेणी घालून झोपते, आता ते केसांची हालत बघून बघून मला असं वाटायला लागलं की काहीच नाही तर ॲटलिस्ट आपण रात्री केसांची वेणी घालून झोपली ना तर रात्री झोपेमध्ये असं पोनी वगैरे बांधून जे केस तुटतात ना ते तरी कमी तुटतील, असा माझा एक मोटिव्ह चाललेला आहे. बघू अजून तरी त्याचा मला रिझल्ट नाही मिळाला, कारण आता खूप जास्त दुर्लक्ष झालेलं आहे. तर मला माहिती आहे की ते इतक्या लवकर असं रिकवर होणार नाही, त्याला प्रॉपर
हेअर मालिश, हेअर मसाज, हेअर मास्क, त्याच्यानंतर पोटातनं पण व्हायटमिन सी माझ्या पोटात जाणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत, पण बघू आता कधी पॉसिबल होतात. असं छोटंसं हेअर केअर करून मी रात्री झोपते. आणि त्याचबरोबर आत्ता रात्रीची शेवटची ड्युटी असते आपल्या प्रत्येक गृहिणीची की दार खिडक्या व्यवस्थित लॉक करणं, कर्टन्स वगैरे लावून घेणं, लाईट्स वगैरे प्रॉपर बंद करणं. तर तेच मी आता करते आहे आणि आजचा व्हिडिओ देखील इथे संपवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.